तर आज माझं कांदिवलीला काम होतं, तर दुबेजींना घेऊन मी कांदिवलीला गेले होते. सकाळपासून बिचारे माझ्याबरोबर होते. मग ना कांदिवलीलाच ते राहतात, त्यामुळे मी त्यांना म्हणाले, तुम्ही आता इथे उतरा दुबेजी, आता तिथे मला परत गोरेगावला सोडायला येऊ नका, हे घ्या पैसे, इथून तुम्ही घरी जा, मी जाते गाडी चालवून. तेही खुश, ते गेले. मी आपली माझी माझी गाडी चालवून आले आणि इथे एरियात आल्यावर मला तो सॅलडवाला दिसला. म्हटलं चला सॅलड घेऊया जरा खायला, म्हणून मी सॅलड घेतलं हो आणि गाडी बंद केली. आता गाडी ऑन करते, ती गाडी ऑन होत नाहीये, कारण की आपली कीलेस ड्राईव्ह आहे ना, कीलेस, ती जी लेस की आहे ना, ती चावी घेऊन दुबेजी कांदिवलीलाच उतरले. ती इथपर्यंत बिचारी आली, पण आता परत चालू करायचं ते चालू होत नाही, तिला चावी पाहिजे. ती म्हणते माझी चावी कुठे आहे? सो मैं ऐसे सिचुएशन में हूं जहां पर ये सैलेड वाला अभी मुझे, ही बाई इथे काय करते इतका वेळ, इसका खाके भी हो गया फिर भी जा नहीं रहे, असा तो संशयित नजरेने मला असं असं करून बघतोय. आता छत्री बंद करून तो घरी चाललाय, मी इथेच. आणि येता जाता लोक मला बघतायत हं, तुमच्यापैकी बरीच लोक मला कॉमेंट्समध्ये लिहिणार आहे, मॅडम मी तुम्हाला बघितलं, तुम्ही खूप वेळ गाडीमध्ये बसला होता, मॅडम काय आला? I am sure about that. So many people have said hi to me no आजूबाजूला. What to do now? पण समीरला फोन करून झालं, समीर मला म्हणतो तुझे खाने की क्या पडी रहती है इतनी, नाही मी तुला खा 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 भूक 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 नसती थांबलीस तिकडे, घरी आलीस. एवढं नाही, दुबेजींना काहीच ब्लेम नाही केलंय. दुबेजी कसे उतरले चावी न देता वगैरे, तुला खायची एवढी काय पडली? जो तो माणूस आपलं आपलं बघतो, त्याला बिचारायला डाएटची पडलेली असते, तो जेवणावर येतो, काय करणार आता? अच्छा, त्याच आता रिक्षाच्या पैशाने ते इथे येत आहेत दुबेजी चावी घेऊन. तो पण मी थांबले, तासभर झाला असेल. अच्छा, शिव शिव.